तर मंडळी तुम्ही पाहू शकता आता आपलं भोत भरणं झालेलं आहे. काही गाठ बांधणं चालू आहे. आता ह्या बोधमध्ये खरं सांगायचं म्हटल्यावर एक ट्रेलर संपूर्ण बसते मंडळी, तुम्हाला काय म्हणावं आता, संपूर्ण एक ट्रेलर याच्यामध्ये सोयाबीनचा चारा वगैरे आपलं भुसा वगैरे सर्व बसलेलं आहे. संपूर्ण चारा एकाच भोजमध्ये. हा किती किती टनाचं म्हटलं तर हा काही सांगता येणार नाही, पण एक ट्रेलर संपूर्ण बसते. म्हणजे तुम्ही पाहू शकता हा भोज पाहू शकता किती मोठा भोज आहे. आणि आता भरून झालेलं आहे, तर याचा तोंड बांधतोय मी. कसं आहे क्वालिटी, क्वालिटी बघा क्वालिटी. हा हा फक्त एवढं जुगाड फक्त शेळ्यांसाठी चालू आहे आमचा. shelipalan उत्पादक शेतकरी म्हणता भाऊ, शेतकरी.